श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कीर्ती, तुमचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा. इथे मी एक कढई घेतलेली आहे. मिरची, आलं, लसूण मी कट करून घेतलेलं आहे. मी त्याला एका आपला दगडी खलबत्ता असतो त्यात कुटून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला बारीक कुटून घ्यायचं आहे आणि कढई गरम करायला ठेवली देखील आहे. तर इथं मी छान असं कुटून घेणार आहे. तुमच्याकडे दुसरा खलबत्ता असेल त्याच्याने तुम्ही कटून कुटून घेऊ शकता. इथं मी लाल मिरची घेतलेली आहे. लाल मिरचीला मी लांब लांब असे स्लाइस करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता. तर आपल्याला असे स्लाइस करून घ्यायचे आहेत त्याच्यावाले. त्याचे आपल्याला जे बिया असतात ते काढून घ्यायच्या. कधी वांग्याचे जास्त वांग्याचे बिया असतील किंवा मिरचीचे बिया असतील, शिमला मिरचीचे बिया असतील तर ते जास्त आपण खायचे नसतात. आता इथं मी तेल टाकून त्याच्यामध्ये जिरं, मोहरी टाकून घेतलेलं आहे. कढीपत्ता टाकून घेणार आहे आणि त्याला एक दुसऱ्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर मी काय करते, कढीपत्ता कधीही टाकते ना तर चार पाच कढीपत्ता त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेते, कट करून घेते किंवा त्यांना मिरचीमध्ये देखील मी कुटून घेते आणि तेव्हा त्याचा टाकत असते. तर त्याचा स्मेल वगैरे छान येतो आणि त्याचा फ्लेवर देखील छान लागतो. तर इथं मी मिरची पण टाकून घेतलेली आहे. मिरची टाकल्यानंतर आपण जो कुटून घेतलेला मसाला होता म्हणजे मिरची, आलं, लसूण होतं, थोडी कोथिंबीर आपण कुटून घेतलेली होती ती आपल्याला इथं टाकायची आहे. त्या तेलामध्ये आपल्याला एक दुसऱ्यामध्ये मिक्स केल्यानंतर ते चांगलं फ्राय होईल आणि स्मेल देखील येईल. जेव्हा आपण आलं लसूणची पेस्ट टाकतो तर तेव्हा वास एकदम छान येतो, म्हणजे स्मेल खूप छान येतो. दुसरीकडे मी भात ठेवलेला आहे. भात देखील आपला झालेला आहे. एकीकडे दूध ठेवलेलं आहे. माझा तीन स्टोवचा गॅस आहे. आता इथं मी दही घेतलेली आहे. दहीला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपण मिक्सरला देखील दही काढू शकतो. त्यामध्ये हळद टाकून आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इथं दही जी होती ती मी स माझ्याकडे मी स्टोअर केलेली होती, जी विकतची अमूलची येते ती दही नव्हती. तर आता आपण त्याच्यामध्ये बेसन टाकणार आहोत दहीमध्ये. आपण अमूलची दही आणतो ना ती जास्त आंबट नसते आणि जी आपण घरी लावतो ती थोडी आंबट बनते. आपण हे एक दुसऱ्यामध्ये मिक्स केल्यानंतर असं त्याचं घट्ट सारण बनतं. तर त्यामध्ये नंतर आपण पाणी टाकणार आहोत. तर आधी तिला घोटून घेणार आहोत. तर आपल्याला अशी छानशी घोटून घ्यायची आहे. त्याला आपलं ते मिश्रण चांगलं आपल्याला घोटून घ्यायचं आहे आणि त्याला मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर त्याला आपल्याला या सारणमध्ये गो असल्या पद्धतीने घोटायचं आणि जी मिरची टाकली आहे आपल्याला तिथं पण थोडं पाणी टाकायचं, कारण ते जळून जातं, तर ते आपल्याला जाळायचं नाही आहे. तर त्यामध्ये आपण आता हे सारण टाकणार आहोत. जेवढं आपल्याला पा पाहिजे असेल पाणी, म्हणजे जेवढं पातळ पाहिजे असेल तेवढी पातळ कढी आपण बनवणार आहोत. तुम्ही कशी कढी बनवता हे देखील मला कमेंट करून सांगा, कारण कोणी कोणी व्हाईट कढी बनवतात, मी इथं येलो कलरची बनवणार आहे. तर आपण हे सारण म्हणजे जे आपण मिश्रण केलेलं आहे ते आपण टाकणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. आपण कढी बनवणार ना तर तेव्हा त्याच्यामध्ये लाल मिरची टाकायची, हिंग पण टाकायचं, खूप छान टेस्ट येते आणि स्मेल पण खूप छान येतो.
अशी बेसन टाकून बनवलेली कढी खूप टेस्टी लागते आणि घरचं दही असेल तर खूप छान लागते. आणि जर तुम्ही बाहेरचं अमूलचं दही आणत असाल तर त्यामध्ये थोडी खट्टी साखर असते ना, जे लिंबू पावडर असतं ते लिंबू पावडर टाकायचं, म्हणजे थोडीशी आंबट होते. तर कढी एकदमच दुधासारखी नको, तर थोडी आंबट देखील राहावायला असायला हवी. तर आपण इथं ना मीठ टेस्टनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता एक दुसऱ्यामध्ये मिक्स करून घेऊ. कधी पण कढीला डायरेक्ट असं सोडून द्यायचं नाही गॅसवर, तर त्याला आपण हलवत राहायचं, नाहीतर ती खूप पातळ होऊन जाते. आता त्याच्यामध्ये मी थोडं दूध टाकलं. दूध टाकल्यानंतर कढी खूप छान टेस्टी लागते आणि ती कढी पातळ होत नाही, दूध टाकल्याने ती घट्ट होते. आपण ही कढी भातासोबत खाऊ शकतो, चपातीसोबत, भाकरीसोबत देखील खाऊ शकतो. इथे मी आता कोथिंबीर चांगली धुवून घेतलेली आहे. कोथिंबीरची आपण चिरून घेणार आहोत, कट करून घेणार आहोत आणि कढीला उकळी आली की आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर कढी चांगली झालेली आहे, तर आपण त्याच्यात टाकून हलवून घेणार आहोत. आता आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि याच्यासोबत मी भात बनवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपली कढी तयार आहे आणि तिचा गॅस देखील मी कमी केलेला आहे. आपल्याला खूप मोठा फास्ट गॅस करायचा नाही. तुम्ही कशी कढी बनवता ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता मिक्स करून घेतलेला आहे मी. आता मी स्वतःसाठी वाढणार आहे आणि मला भातासोबत कढी आवडते, मला भाकरीसोबत किंवा चपातीसोबत आवडत नाही. खिचडी कढी खूप आवडते, तर त्यासाठी मी फक्त भात बनवलेला आहे. तुम्हाला जर माझे डेली ब्लॉग बघायचे असतील, नवीन युनिक आयडिया बघायचे असतील तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन येत राहील. आणि तुम्ही बघू शकता कढी भात आपला तयार झालेला आहे. मस्त मस्त आपल्याला खायचं देखील आहे. Bye bye.